नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
भाऊ चोरे यांचा सत्कार आमच्या कुस्ती समितीचे सुभाषभाऊ कोटावदे आदरणीय बापू साहेबांनी तो केलेला आहे. धन्यवाद साहेब. आदरणीय संदीप भोये यांचा बी सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. धीरज आयरे, आदरणीय पांडू बापू पांडू बापू त्यांचा सत्कार करतात आणि दीपकराव खरोटे दादासाहेब यांना विनंती करतो. हा मी बसवतो, सगळ्यांना बसवतो प्लीज. आता मी एक विनंती करतो, कुस्त्या चालू होणार एकाच मिनिटात सगळ्यांनी खाली बसून जायचं, ते कडे मोकळा करणार आहे. एनडीटीव्हीचे अनिल गोरे साहेब आले. आता एकाहत्तर हजार रुपयाची कुस्ती लागणार आहे. चला लखन राजमाने, हितेश कुमार, चलिए पहलवान हितेश कुमार, लखन राजमाने या ठिकाणी सईद पंजाबी मैदान आहे. सईद पंजाबी या ठिकाणी गोविंद महाराज, आपला गोविंद मिरीकर आणि आपल्या अनिलेश महाराज यांच्यातर्फे कुस्ती लावण्यात आली. चला अकराशे रुपयाचे, चला कपडे हा हॅलो, कुस्ती चालू करा, चला कुस्ती चालू करा, चला चालू करा कुस्ती लवकर.